kolhapur शहराच्या स्वागत कमानीची प्रचंड दुरावस्था झाली असून अनेक ठिकाणी स्वागत कमानीची पडझड झाली आहे. त्याचबरोबर आताची स्वागत कमान अत्यंत धोकादायक बनली आहे. या पार्श्वभूमीवर आज maharashtra राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी मनपा अधिकाऱ्यांसमवेत कमानीची पाहणी केली. तसेच मनपा अधिकाऱ्यांना सूचना देताना आमदार क्षीरसागर यांनी सध्याच्या स्वागत कमानीचे स्ट्रक्चरल ऑडिट केले असता ही कमान पूर्णपणे उतरवून घेणं आवश्यक असून येत्या 2 ते 4 दिवसांमध्ये ती उतरून घेण्यात यावी. तसेच शहराच्या प्रवेशासाठी तावडे हॉटेल चौकात नवीन कमान उभी करण्यासाठी आराखडा तयार करण्यात यावा. कमानीच्या सुंदर आणि आकर्षक अशा डिझाईनसाठी डिझाईन स्पर्धा घ्याव्यात. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या ऐतिहासिक kolhapur शहराच्या वैभवात भर घालणारे पुढील काळात वाढणाऱ्या वाहतुकीचा अभ्यास करून भव्य प्रवेशद्वाराचं डिझाईन करण्यात यावं. सदर प्रवेशद्वार तावडे हॉटेलजवळ उभारण्यात येणार असल्याने जागा देखील मोठी मिळेल. या कामासाठी पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्याशी संपर्क केला असून 3 कोटी रुपयांचा निधी तात्काळ मंजूर करण्यात येणार आहे. तसेच ज्यांनी ज्यांनी हा विषय सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवला त्यांचे देखील अभिनंदन आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं. या पाहणी दरम्यान माजी नगरसेवक सुहास लटोरे, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेचे दिलीप देसाई, स्ट्रक्चरल ऑडिट श्री हडकर, अविनाश कामते यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.
kolhapur शहराला स्वागत करणारी जी कमान आहे याची झालेली दुरावस्था या संदर्भात ज्यांनी कुणी सोशल मीडियालिस्टनं हा आवाज उठवला त्याचा सर्वप्रथम मी त्याचं अभिनंदन करतो. याची दखल घेऊन तातडीनं आम्ही सर्वांनी अधिकारी असतील यांनी या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये असं दिसून येतं की ही कमान जी आहे ती आता काढावी लागेल आणि या ठिकाणी नवीन कमान करावी लागेल आणि त्यामुळे आज तातडीनं जो भाग पडताना दिसतोय हा काढण्याचे आदेश मी दिलेले आहेत आणि तातडीने या 2-4 दिवसामध्ये ही कमान डिमॉलिश करून नवीन कमान जी आपल्याला करायची आहे या संदर्भात स्पर्धा, डिझाईनची स्पर्धा घेण्याचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. आणि अतिशय सुंदर अशी कमान छत्रपती शाहू महाराजांच्या या जिल्ह्याला शहराला शोभेशी कमान या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि यासाठी मी सन्माननीय पालकमंत्र्यांशी देखील सकाळी बोललेलो आहे. या ठिकाणी तातडीचे 3 कोटी रुपये आज आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी कमान आता आहे त्या ठिकाणी वाहतुकीला थोडी रहदारी थोडा अडथळा निर्माण होतो, त्यासाठी पुढच्या भागामध्ये जेणेकरून ही कमान देखील मोठी होईल आणि वाहतूक देखील सुरळीत होईल अशा पद्धतीने ही कमान करण्याचा आज या ठिकाणी मी आदेश दिलेला आहे. लवकरच या ठिकाणची ही कमान जी आहे त्या दुसऱ्या ठिकाणी अगदी चांगल्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल. आणि सोशल मीडियामधून जे काही संपूर्ण जगभर म्हणू आपण जे कोणी थोडं ज्यानं प्रयत्न केला त्याचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो.